मुंबईत आज प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीनंतर शिवसेनेच्या ठाकरे गटातील खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही सध्या आहोत त्या भूमिकेवर ठाम राहून एकत्र राहून काम करायचं ठरवलंय. तसंच भाजपाला पराभूत करणं हीच भूमिका घेऊन निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलंय. आपल्या देशात सध्या संविधानाविरोधी वातावरण निर्माण केलं जात आहे, ते वातावरण शुद्ध करायचंय. त्याचबरोबर भाजपाला मदत होईल अशी पावलं उचलायची नाहीत यावर एकमत झालंय. छगन भुजबळ भाजपामध्ये येणार असल्याच्या batamya बिनबुडाच्या असल्याचं प्रत्युत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी अंजली दमानिया यांच्यावर खोचक टीका केली आहे. आमच्या पक्षाचे निर्णय आम्हीच घेत असतो, अंजली दमानिया आमचे निर्णय घेत नाहीत. अंजली दमानिया अलीकडच्या काळात सुप्रिया सुळेंच्या अधिक संपर्कात आहेत, त्यामुळे ते अशा पोस्ट टाकत असतील, पण छगन भुजबळ त्यांच्या पक्षात आहेत, आम्ही आमच्या पक्षात आहोत, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. राज्यभरातले अनेक ओबीसी नेते राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात आक्रमक झालेत. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी राज्य सरकार विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. अशातच त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातूनही पाठिंबा मिळू लागलाय. शरद पवार गटातील आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भुजबळांची मागणी योग्य असल्याचं वक्तव्य केलंय. तसंच तुम्ही सरकारमधून बाहेर पडून तुमची मागणी लावून धरा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, असंही आव्हाड म्हणाले. आव्हाड यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषदेत यावर भाष्य केलंय. मराठ्यांना तापवलं की ते मुंबईकडे येतात, पण यामागे कुणाचा राजकीय अजेंडा आहे का हे देखील मराठा बांधवांनी एकदा तपासायला हवं, असं मत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मांडलं होतं. यावर जरांगे पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, राज ठाकरे कधीपासून असे मराठ्यांविरोधात बोलू लागले? ते जाऊन आले का नाशिकला? कारण ते कधी असं बोलत नव्हते, मराठ्यांच्या बाजूने बोलत होते. त्यांच्याबद्दल आम्हाला अपेक्षा नाही. राज ठाकरे यांना मानणारा मराठ्यांमध्ये एक वर्ग आहे, परंतु त्यांच्यासारखे कायद्याचे अभ्यासक, राजकीय पटलावर भाषणं गाजवणारे नेते असं काहीतरी बोलतील असं मला वाटत नाही. आता तुम्ही पत्रकार सांगत आहात, यावर माझा विश्वास बसत नाहीये. राज ठाकरे सुपारी घेऊन बोलतायत असा आरोप त्यांनी केलाय. उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. शनिवारी सोलापुरात अजित पवार यांनी एका पत्रकार परिषदेत बोलताना खासदार सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या राजीनाम्याच्या मागणीचा मुद्दा थेट धुडकावून लावला. उल्हासनगरमध्ये सत्ताधारी पक्षाच्या आमदारानेच केलेला गोळीबार घडायला नको होता. समाजात कायदा व सुव्यवस्था राखताना सर्वांनी जबाबदारीने वागणं आवश्यक आहे. विशेषतः सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी अधिक जबाबदारीनं वागण्याची गरज आहे, असं मत पवार यांनी यावेळी व्यक्त केलं आहे.